शाळेत जाते का रे तुम्ही? शाळेत रोज जात जा बर का.
अहो, रोज जातो आम्ही.
रोज जाते ना? धरा मग तुम्हाला चॉकलेट. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे स्पर्धेचं युग आहे आणि इथं जो टिकन तो जगन, नाही तर काही खरं नाही शिक्षणाचं.
दादा, तो काय म्हणत होता रे?
जाऊ दे, तो प्याताडे, त्याचं बोलणं काही कळत नाही.
एवढं हुशार पोरग होतं, वाया गेलं राव.
शिक्षण घेऊन आयुष्य बरबाद झालं त्याचं.
वाया गेलो तुम्हाला पण वाटतं ना? Sorry sorry. काय करू मित्रांनो, जिंदगी बरबाद झाली रे. लोक म्हणते शिक्षण घ्या. अरे काय शिक्षण घ्यायचं, आयुष्य त्याच्यातच घालवायचं, कमवायचं कधी? अरे गरिबी या डोळ्यांनी पाहिली, जगली, संघर्षातून शिक्षण घ्यायचं आणि नोकरीसाठी शहरात पायपीट करायची. तुम्ही सांगा मित्रांनो, दहा आणि पंधरा हजारात घर चालतं का? परिस्थिती बदलायची कशी? स्वप्न पूर्ण करायचे कसे? अहो या तटपुंज्या पगारामध्ये आपल्याला आपण सांभाळू शकत नाही, त्या आई बापाला कसे सांभाळणार? काय तर म्हणे पोरग लय हुशार होतं. अहो काय करता त्या हुशारीला? ही जिंदगी काय कामाची रे भावा, ही नसलेली बरी. माणूस फक्त काम करतो आणि प्रत्येक ठिकाणी पैसा बोलतो.